तर नमस्कार मंडळी, मी कोकणी विदू खांबे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज म्हणजे मला झाला आहे मुलगा आज आणि त्याची पाचवी आहे. तर आजची व्हिडिओ ही त्याच्या पाचवीची असेल. तर दाखवतो कशी आहे आमच्या कोकणात पद्धत आहे पाचवी कशी करतात ती. चला दाखवतो तुम्हाला. तर बघा मंडळी, इकडे आता इकडे रांगोळी काढताय बघा आजी. आज आमच्या बाबूची पाचवी आहे, तर पाचवी पूजायची आहे. इकडे पाट आहे.
एक तिची वटी भरायची.
तर बघा इकडे आता हळद पिंजर लावते.
तुम्ही बघून ठेव, मग त्यांची तू पण करशील.
हे तांदूळ,
अरे तू पण बघून ठेव.
हो
<laughs> हा
हे तसं मला माहित आहे.
काय माहिती ना?
हा वरवंटा,
त्याला पानं लावायची,
पाटा
हा
त्याला
वरवंटा पूजायचा असतो.
त्याला इथं पाना लावायचे, तिथं तिथं पाना.
पानं लावायची या साईडला ना तोंड.
हे बघा खायची पानं आहेत, कशी उभी करून ठेवतात. तर बघू शकता गावची जी प्रथा आहे ती मुंबईला पण करतायत, अजून प्रथा चालू आहे अशी.
गुलाबाचे पण देव.
ठीक आहे. ओके, तर त्याला शोभा येत आहे ना
तर बघा असे फुलं
लाल फुलांना.
लावतायत.
हे लाव पांढरं सगळं. घ्या, हा हो घे.
तिथं पण अशी पांढरा लावलाय बघा. कणा कुठं काढलायस तू?
त्याच्या खाली
खाली का वर असं साईडला पण काढतात.
नाही.
बघा असे कणा काढते.
तुला येत आहे,
हा
तुला येत आहे त्यांना.
येत म्हणजे येत आहे.
मला नाही येत आता, मला येतं पण.
तुला ते दिसली का नाही?
हा
तुला काय आला तो दिसला का नाही?
काय
काना दिसला तुझा.
काय <laughs> मी असंच हातीन काढता बाय.
तर हा बघा, हा असा चाडा बोलतात त्याला.
परंपरेचा चाडा.
इकडे तेल टाकलं त्याच्यात, बघू शकता. इकडे असं सर्व सामान आहे. इकडे आमच्या तसा याला घुगऱ्या बोलतात. आणि इकडे दिवे आहेत, तांदळाच्या पिठाचे दिवे बनवले आहेत. आणि हे असा असा पुसतात. हे बघा, इकडे असे दिवे बनवत आहेत.
चांगलं पेटलं पाहिजे दिवाय.
मग हे काय पेटणार नाही?
नाही तेल घाल.
हे बघा, हे बघा इकडे घुगऱ्या, इकडे घुगऱ्या कुठली ठेवलंय, कपडे ठेवलेत. असा सर्व मांडावा लागतो. हा बघा, इकडे कागद आणि पेन ते पण ठेवायला लागतं. असा बघा, असे दिवे लावतायत इकडे.
एक त्या कोपऱ्याशी ठेव आणि एक त्या कोपऱ्याशी. कपडा पाहिजे ना याच्यात ओटी भरायला.
तिला कपडा द्यायला लागेल ना. वटी भरायला.
ह्या कपाटात आहेत ना?
अशीच भरायची.
बघा, असा पाटा भरतात पाचवीचा.
हे आता इकडं फिर, त्याला ठेव खाली ना.
बघा,
हा, हा, हा त्याच्यात.
ते बघा इकडे सगळे ओटी भरतायत.
गावाला पानतात, इथं कोण पानताय? गावाला 12 दिवस अजिबात तिथं शिवायचा नाही. हात घाल एक खाली बाबूवर हात.
रुमाल घे नाही तर.
नाही, रुमाल नाही, असाच.
कपडा नाही घेत आतमध्ये.
काय म्हणलं?
कपडा ब्लाऊज नाही.
नाही, ती ब्लाऊज पीस आहे.
आला, इकडं आला.
आता ओटी म्हणल्यावर ते सांगतो ना
हो हो,
हो.
ब्लाऊज पीस.
ओटी आमच्यात पहिल्यापासून पद्धत तशी आहे.
प्रत्येकाची पद्धत वेगळी.
अगोदर हात लावून नाही.
बरं.
शॉन.
अरे बाबू, हा इथं बाबू.
कुठे? बाबूला लपवली.
तू हात नको लावू. अरे अरे, कैसे कैसे ए बाबूला घेऊन जावा आम्ही.
खाली खाली हा खाली.
तू मस्ती केली तर ह्याला आता फटकेच द्या.
लय रात्री झोपायला तिथं बेडवरच झोपायला.
लोकांना हुंगऱ्या
सुबान्या इथं बस. हे या पण बस.
तर बघा अशा 5 जणी ओटी भरतात इकडे बघू शकता.
पहिला
पाण्याने
धार संपली ना मुशा? किती वाजता होती काय? ए बाबू तिथं वर चढलं पाणी दे काढून मला. आता परत तांदूळ दे.
हे तर पाया पडत. आता ह्याला आता हे काढ नारळ.
नारळ मी घाईत निघाली, यायला भेटलं नाही.
ह्याला पाया पड.
मी आम्ही पोचली, मी 1:30 वाजता
आता ह्याला थोडं बरं वाटू दे.
अशी ठेवा नाही जरा 5 मिनिटं.
खाली ठेव सीता.
नाही.
हे बघा असं पुजतात. हे बघा. तर बघा मंडळी, आताच पाचवी वगैरे झाली, तर गावच्या पद्धतीनेच पाचवी पूजली. तर मुंबई ठिकाणी पाचवी पूजली. तर आमच्या कोकणात परंपरा आहे की पाचवी पूजायची. तर आजची व्हिडिओ ही पाचवी पूजायची होती. तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भरपूर दिवसांनी व्हिडिओ येते, तर शेअर करा, नक्की शेअर करा. चला तर टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.